आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले. काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं.
हे देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला अक्कल शिकवण्याची गरज नाही आणि एवढा पुळका दाखवण्याचं कारण नाही.
आता आमच्याकडे तर ते नेहमी पहिल्या रांगेत राहिले, आमच्याकडे आमच्यापेक्षाही पहिले ते राहिले. त्याच्यामुळे आता तिथे काय त्यांचा मान सन्मान आहे तो आपल्याला लक्षातच आलेला आहे. भाषणामध्ये खूप म्हणायचं की दिल्ली समोर मान झुकणार नाही, दिल्ली समोर आम्ही काय पायघड्या टाकणार नाही. पण आता दिल्लीत काय परिस्थिती आहे आणि ते सत्तेत नसताना काय परिस्थिती आहे हे बघितल्यानंतर थोडी दुःख होतं. पण ठीक आहे.
हे देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला अक्कल शिकवण्याची गरज नाही आणि एवढा पुळका दाखवण्याचं कारण नाही. एक लक्षात घ्या, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचं पाप केलेलं आहे, ज्यांनी मराठी माणसाचं संघटन फोडून बरं का तो नजराणा अमित शहांच्या पायाशी टाकलेला आहे, त्या लोकांनी आम्हाला स्वाभिमानाच्या गोष्टी सांगू नयेत. आम्ही स्वाभिमानी आहोत, आम्ही आमच्या पायावर स्वाभिमानाने उभे आहोत. आम्ही लाचार नाही कधी कोणाशी. आम्ही दिल्लीत गेलो, आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीत जातो, आम्ही आमच्या अटी आणि शर्तींवर दिल्लीचं राजकारण करतो. आम्ही कोणाची लाचारी करत नाही हे फडणवीसांना चांगलं माहिती आहे आणि आम्ही लाचारी करत नाही म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाला झिडकारून स्वतंत्रपणे उभे राहिलो. तुम्ही आमचा अपमान करण्याचा प्रयत्न केलात अमित शहांनी, देवेंद्र फडणवीसांनी, त्याच्यामुळेच आम्ही स्वतंत्रपणे एक भूमिका घेतली आणि त्या भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. आम्हाला लाचारी पत्करायची असती तर आम्ही परत तुमच्या मागे शेपटं हलवत फिरलो असतो ना, जसे इतर लोक फिरतायत. आम्ही तुमच्याशी लाचारी करायला तयार नाही म्हणून तुम्ही पक्ष फोडला आमचा. आणि तो जो गट आहे लाचारांचा तो शेपट्या हलवत तुमच्या मागे दिल्लीत फिरतो आहे, आम्ही त्यातले नाही. लक्षात घ्या मिस्टर फडणवीस, तेव्हा आम्हाला या बाबतीत ज्ञान देण्याचा प्रयत्न करू नका. माननीय Uddhav Thackeray हे तीन दिवस दिल्ली मुक्कामी होते आणि त्यांना श्री राहुल गांधी यांनी आग्रहाचं निमंत्रण दिलं होतं की आपको आना ही पडेगा, विथ फॅमिली आना पडेगा. आम्ही तो होतोच. त्यानुसार उद्धवजी आले. त्या राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन दाखवलं तिथे, खरं म्हणजे दुपारी ते प्रेझेंटेशन झालं होतं राहुल गांधींचं निवडणुकीतल्या त्या मतदार याद्यांतल्या घोटाळ्यासंदर्भात. पण आदित्य ठाकरे यांनी राहुल गांधींना विनंती केली की पुन्हा एकदा आम्हाला हे प्रेझेंटेशन तुम्ही त्या ठिकाणी दाखवा.
त्यानुसार राहुल गांधींच्या निवासस्थानी स्पेशल स्क्रीन लावून निवडणूक आयोगाच्या घोटाळ्यासंदर्भातलं एक प्रेझेंटेशन राहुल गांधींनी दाखवलं. आम्ही ते प्रेझेंटेशन शेवटच्या रांगेत बसून पाहिलं, कारण तिथून ते प्रेझेंटेशन उत्तम दिसत होतं. आकडे आम्ही ते मस्तपैकी आम्ही एक शेवटची रांग पकडली सगळ्यांनी, ज्यांना ते समजून घ्यायचं होतं प्रेझेंटेशन अगदी डोळ्यात, आम्ही ते सगळ्यांनी अगदी व्यवस्थित, जसं सिनेमाला उत्तम सिनेमा पाहताना आपण शेवटच्या रांगेतली तिकीट घेतो महागडी आणि बसतो, त्या पद्धतीनं आम्ही तिकडे बसलो सगळे. पवारसाहेब पण आमच्यासमोर होते आणि ते आम्ही पाहिल्यावर तिथे आम्ही एकत्र भोजन झालं. सोनिया गांधी, रश्मी ठाकरेजी, माननीय Uddhav Thackeray, कमल हसन, खरगे साहेब असे प्रमुख लोक एका टेबलावर होते. त्यानंतर राहुल गांधी, सुप्रिया सुळे, कनिमोझी, आदित्य ठाकरे, मी स्वतः, डेरेक ओब्रॉन, अभिषेक बॅनर्जी हे आम्ही दुसऱ्या टेबलावरती बसत बसलो होतो. बाकी सगळे प्रमुख लोक आमच्या आसपासच होते. आणि त्यानंतर एक बैठक झाली राहुल गांधीच्या निवासस्थानामध्ये. त्यात काही मोजके लोक होते प्रमुख, त्यात उद्धवजी होते, राहुल आदित्यजी होते, प्रमुख नेते आम्ही सगळे बसलो होतो. आणि त्याच्यामध्ये पुढली रूपरेषा राजकारणाची, महाराष्ट्राच्या राजकारणावर चर्चा झाली. परत स्वतंत्रपणे ही बैठक संपल्यावर अनेक विषयावर चर्चा झाली, ती आता इथे सांगण्यासारखी नाही. पण आम्ही सगळे त्या बैठकीनंतर आशादायी आहोत की या देशात आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे आम्ही सांगतो की काही घडामोडी घडू शकतात किंवा घडतील, कारण पूर्णपणे राहुल गांधींनी नरेंद्र मोदी हे कशाप्रकारे निवडून आले, किमान पन्नास लोकसभा निवडणुकांवरती घोटाळे करून, हे त्यांनी उघड केलेलं आहे. खरं म्हणजे तोंड लपवायची पाळी या लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षावर आलेली आहे. पण हे जे राहुल गांधींनी जे बॉम्ब टाकला आहे त्या बॉम्बमध्ये त्यांच्या अब्रूच्या चिंधड्या उडावले उडालेल्या आहेत. हे खुलासे कसले करत बसलेले, स्पष्ट दिसतंय काय झालंय ते. आणि अनेक विषयावर चर्चा झाली दिल्लीमध्ये.